यांच्याकडून तसेच उत्कृष्ट चढाईसाठी ट्रॉफी प्रियांश गणेश ठाकूर यांच्याकडून आलेली आहे. त्यांचे धन्यवाद.
आदूचा पहिला मान आहे.
पुन्हा एकदा जय बजरंग संघाचा पाच नंबरचा उंच पुढा खेळाडू वादळ संघावरती चाल करून गेलाय आणि रिकाम्या हाताने परततोय.
आदूचा
यानंतर होणारा सामना जय हनुमान मोरे विरुद्ध शिवलिंग वालवटी. दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
मोरेचा नाही, मोरेचा नाही, राईट आहे.
जय बजरंग खारमजगाव संघावरती जय चाल करून गेलाय तो जय दिवेकर आणि गडी मारलाय असे अपील करतोय, परंतु नाही. त्याला कुणाल कांबळे कुणाल कांबळे चढाई करून गेलाय वादळ संघावरती. उंच पुढा मजबूत बांधाचा कुणाल
मोबाईल वाजला हो, मोबाईल वाजला, मोबाईल हाराला वाजला हो.
आणि पंचांनी बोनस पॉइंट कुणालला दिलाय. त्याला ऋतू ऋतू मेस्त्री
चड्डी हो चड्डी,
बजरंग संघावरती चाल करून गेलाय वादळ संघाचा ऋतू.
चड्डीची व्हिडिओ बनवली.
विवान भंडारी दहा नंबर ची जर्सी परिधान केलेला विवान, उत्कृष्ट चढाई आहे विवानची पण. थर्ड रेड साठी वादळ संघाचा हुकुम एकता ओंकार येतोय चढाई घेऊन आणि चढाईमध्ये यशस्वी होतोय का? संपूर्ण टीम हलवून सोडतोय ओंकार. ओंकारची पकड होतोय बजरंग संघाकडून. त्याला वारंवार चढाई घेऊन येतोय वादळ संघावरती तो कुणाल कांबळी. कबड्डीसाठी साजेशी अशी उंची आणि शरीरयष्टी लाभलेला कुणाल.
कमी झाला का? कसला होता चालता.
त्याला वादळ संघाकडून जय जय दिवेकर.
जय मोठे प्रयत्न करतोय, पुन्हा एकदा रिकाम्या हाताने परततोय जय. थर्ड रेडसाठी जय बजरंग खारमजगाव संघाचा पाच नंबरचा उंच पुढा खेळाडू लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय आदित्य मोरे.
त्यांची जिंकले वाटत तिकडं.
जय बजरंग खारमजगाव संघाचा आदित्य मोरे
थोडी बॉडी बॉडी माझी मोठी काय थरेड
आणि त्याची वादळ संघाकडून पकड होतोय. त्याला प्रत्युत्तर म्हणून ओमकार गाणार, ओमकार सॉरी ओमकार मेस्त्री आणि ओमकारची बजरंग संघाकडून पकड होतोय. मग एकदा विवान चाल करून गेलाय वादळ संघावरती विवान भंडारी.
पहिले मला किती काढा दाखवतो पोरगी. आणि हे बघ आता बघ
उजव्या कोपऱ्यातून मध्यंतरी माय मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्यात यश प्राप्त होत नाही विवानला.
काय ठेवली आता बघ. हा बघ
त्याला वादळ संघाकडून जय जय दिवेकर. जय जय सुद्धा खोलवर प्रयत्न करतोय
जा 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 कोपरा कडा काय झाला हात मारा बैला
आणि जय बजरंग खारमजगाव संघाकडून जयची पकड होतोय.
त्याचा हात वर नाही
त्याला प्रत्युत्तर वारंवार चढाई घेऊन येतोय विवान.
मोडला पट्टा लावला असेल तो वर नाही त्याचा. स्प्रे स्प्रे यशवंती डब्या नाही काय बघ स्प्रे नेला काय ते नाही ते लाल मध्ये बघ.
शिवलिंग वालवटी दिनेश गाणार चढाई घेऊन गेला होता दिनेश गाणार. तिसऱ्या चढाईसाठी जय बजरंग खारमजगाव संघाचा पाच नंबरचा खेळाडू उंच पुढा चढाई घेऊन गेला वादळ संघावरती. त्याच्यासमोर दोन दोन एक असा क्षेत्ररक्षण आणि नागेश माळी याच्याकडून त्याची उत्कृष्ट अशी पकड होतोय.
कित्येक वर्षाचा अनुभव. ओमकार चढाई करून आलाय बजरंग संघावरती. ओमकार विवान विवान भंडारी चढाई घेऊन येतो वारंवार खारिकवाडा संघावरती. त्याच्यासमोर बोनस ऑन बोनस ऑन आहे विवानसाठी. सामना सामना मध्यंतरसाठी थांब. माननीय श्री विलास भुरे बुवा कुठे असाल तर समालोचन कक्षामध्ये बसण्याची व्यवस्था केली आहे. विलास भुरे, आधारचे विलास भुरे बुवा. चढाई घेऊन आलाय कुणाल कुणाल कांबळी.
Hello hello.
Kunal समोर पाच क्षेत्ररक्षण.
कुणाल कांबळी चढाई बहादर चढाई करून गेला तो वादळ खारीकवाडच्या संघाच्या दिशेने. पाहूया, त्याला माहिती आहे आपली काही गुणाची आघाडी आहे. आणि आता पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री एक नंबर जर्सी परिधान केलेला, त्याच्यासमोर पाच खेळाडू आणि उत्कृष्ट अशी कव्हर झालेली ओमकार मेस्त्रीची. पुन्हा एकदा जय बजरंग संघाचा नाथ चढाई बहादर जुवान भंडारी, त्याला प्रत्युत्तर म्हणून पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील. लक्षात ठेवा दोन्ही संघांनी, पंचांशी कोणी वाद घालू नये.
आदू भडवा तयारी नाही.
आणि त्याने अचूक असा खेळाडू टिपला तो मेस्त्री याला
आई
आणि त्याने अचूक असा खेळाडू टिपला युवान भंडारीला. पटना पंचांना सूचना आहे. आणि अशा तऱ्हेने कांबळी बाद.
नव्हती फरक नाही का
पुन्हा एकदा त्याच जोशात ओमकार मेस्त्री. अचूक असा खेळाडूने टिपला. ओमकार मेस्त्रीसाठी रोख पाचशे रुपयाची बक्षीस, दोनशे रुपयाचे बक्षीस, बाकी परत घ्या नंतर ओमकार मेस्त्रीसाठी. पाहूया पुन्हा एकदा खारमजगाव संघाचा खेळाडू. पाहूया.
पडलाय आता.
आणि प्रत्येक पॉईंटसाठी पुन्हा शंभर रुपये मिळतील वादळ संघासाठी नरेंद्र गिरणीकर यांच्याकडून.
माझा
आणि पुन्हा एकदा ओमकार मेस्त्रीकडून कव्हर पॉईंट आणलाय, त्यासाठी शंभर रुपये नरेंद्र गिरणीकर यांच्याकडून. पुन्हा एकदा पाहूया, खोलवर चढाई होणार त्यांना माहित आहे काही गुणाची पिछाडी काही गुणाची आघाडी इकडे आहे. यासाठी पाहूया चढाई लढाई लढाई चढाई पाहायला मिळेल आपल्याला दोन्ही संघाकडून. खारमजगाव संघाचे फक्त तीन खेळाडू सुपर टॅकल आहे, त्यांना माहिती आहे. लाईनमॅनने आपली कामगिरी चोख बजवायची आहे. कोणत्याही खेळाडूला बळी पडू नये लाईनमॅनने. पाहूया पुन्हा एकदा पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू खोलवर चढाई होणार आहे, त्याला माहिती आहे काही गुणाची आघाडी असेल किंवा काही गुणाची पिछाडी असेल आणि त्याच जोशात तो खेळाडू खेळत आहे.
या सामन्यानंतर होणारा सामना जयहनुमान मोरे विरुद्ध शिवलिंग वालवटी. त्यानंतर होणारा सामना कुठे असाल तर समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे.
पुन्हा एकदा
तुमची बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री.
आता तो बघ, तो बघ समोर थांबायला नाही पाहिजे.
पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू ओमकार मेस्त्री. पुढे सामन्यासाठी दोन्ही संघ तयार व्हायचा आहे.
आहे ते बाय बसा.
आणि पाहूया एकदा ओमकारची कवर झालेली आहे.
स्वागत आहे मंडळामध्ये.
पाहूया एकदा कांबळी चढाई बहादर थोडं चढाई होणार, त्यांना माहिती आहे काही गुणाची पिछाडी तर काही गुणाची आघाडी आहे. बाहेर कोणी बोलू नये, पंच देखील तो निर्णय मान्य होईल. हे पहा, दीपेश गिरणेकर यांच्यासाठी शंभर रुपयाची पारितोषिक दिलं आहे. दोनशे रुपयाचा पारितोषिक आहे दीपेश गिरणेकर यासाठी नरेंद्र गिरणेकर यांच्याकडून. पंचांशी वाद घालू नये, कमिटीचा निर्णय आहे. पंचांशी वाद घालू नये. उत्कृष्ट चढाई जय देवेकर यांच्याकडून. पंचांशी वाद घालू अन्यथा कमिटी निर्णय घेईल.
कुणाल कांबळे, कुणाल कांबळे पंचांशी वाद.